नमस्कार, मी आरती तुम्हा सर्वांचं Recipe House मध्ये खूप खूप स्वागत करते. तर कैरीचा सीझन चालू आहे आणि कैरीपासून काहीच पदार्थ बनवला नाही असं होणार नाही. तर मी आज बनवत आहे कैरीचा मुरंबा. असा चटकदार आणि रसेदार असा आपला मुरंबा तयार होणार आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरू करूया रेसिपीला. आता इथे मी 4 कैऱ्या घेतल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतल्यात आणि त्यानंतर कापडाने पुसून घेते. कैरी जी आहे ती खूप कोवळी घ्यायची नाही आहे किंवा मग अशी पिकायला लागलेली पण घ्यायची नाही, अशी निब्बर कैरी घ्यायची. म्हणजे आपण कैरी आतमधून कट केली की त्यातून अशी पांढरी दिसली पाहिजे, अशी पिवळी झालेली नकोय. कारण जर कैरी कोवळी असेल किंवा मग पिकायला लागलेली असेल तर तो मुरंबा जास्त दिवस टिकत नाही. आता आपण कैरीचे साल काढून घेऊया. पहिले कैरीच्या देठाच्या साईड कट करते आणि त्यानंतर आता कैरीची मी साल काढून घेते. तुम्ही चाकूने सुद्धा साल काढू शकता. आता सर्व कैरीचे साल काढून घेते. आता कैरी आपण किसून घेऊया. आता किसण्यासाठी मी इथं ही किसणी घेतली आहे. म्हणजे खूप बारीक पण किसणी नको आहे, अशी थोडीशी जाडसर छिद्राची किसणी पाहिजे. आता अशीच सगळ्या कैऱ्या आपल्याला किसून घ्यायच्या आहेत. म्हणजे एकदमच डायरेक्ट खाली कैरी न्यायची, म्हणजे जो किस आहे तो असा थोडासा जाडसर येतो. इथे तुम्ही बघू शकता कसा किस आलाय तो. आता सर्व कैऱ्यांचा मी किस करून घेते. कैरीची जी बी आहे ती टाकून द्यायची आहे. सर्व कैऱ्याचा किस तयार करून झालेला आहे. यामध्ये टाकते 2 चमचा साजूक तूप आणि आता टाकते कैरीचा किस. आता मी ही कैरी या वाटीने मोजून घेतली आहे. ह्या 3 वाट्या मी कैरीचा किस यामध्ये टाकते आणि ह्याच वाटीने आपल्याला 3 वाट्या गूळ किसून घ्यायचा आहे. तुम्ही गुळाऐवजी साखर वापरली तरी चालेल. आता हे एकदा 2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचे तुपामध्ये. 2 मिनिट झालेत. आता यामध्ये गूळ टाकायचा आहे. आता इथं मी 3 वाटी किससाठी 3 वाट्या गूळ घेतला आहे किसलेला. आता हा जो गूळ आहे हा थोडासा त्यामध्ये आपला असा चॉकलेटी काळा कलरचा गूळ असतो तो आहे आणि अर्धा हा केशरी कलरचा गूळ आहे. तर 2 प्रकारचे गूळ का वापरले याचं कारण मी तुम्हाला पुढं सांगते. आता जर इथं तुम्ही कैरी जी वजनावर घेणार असाल तर 1 किलो कैरीसाठी 0.75 किलो गूळ घ्यायचा आहे आणि साखर वापरणार असाल तर त्यासाठीही सेम असंच माप घ्यायचं आहे.
आता गूळ इथं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता गूळ पगळला की त्याला असं थोडंसं पाणी सुटेल. इथे गूळ विरघळला आहे आणि त्याचं असं पाणी सुटलं आहे. आता हा जो पाक आहे यामधला, तर त्याला एक तार येऊपर्यंत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. चांगला असं घट्ट असं आपल्याला मुरंबा तयार करायचा आहे. इथे आता मी याला दर अर्धा मिनिटाला हलवत राहिले आहे, म्हणजे आपला मुरंबा जो आहे तो कढईला खाली लागला नाही पाहिजे. इथे 10 ते 12 मिनटं झालेत, आपला मुरंबा चांगलाच कोरडा झालेला आहे. आता इथे एकदा मी याचा पाक चेक करून बघते. बोटावरती असा थोडासा पाक घ्यायचा आहे आणि थोडासा थंड होऊ द्यायचा आणि नंतर चेक करायचं तार आली आहे की नाही. इथे तुम्ही बघू शकता, इथे तार दिसतेय. तर एवढा पाक आपल्याला घट्ट करून घ्यायचा आहे. हा जर थोडासा सैल राहिला तर त्याला बुरशी लागून तो लवकर खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळं पाक चांगला घट्ट होऊ द्यायचा आहे. आता तुम्ही म्हणताल मी तर दोन प्रकारचे गूळ का वापरले, तर जास्त जर आपण डार्क कलरचा गूळ वापरला तर आपल्या मुरंब्याला असा खूप डार्क कलर येईल, त्यामुळे मी त्यामध्ये काही केशरी कलरचाही गूळ घेतला आहे, त्यामुळं आपल्या मुरंब्याला असा फिकट चॉकलेटी कलर आलाय. इथे आपला मुरंबा तयार झालेला आहे. आता यामध्ये टाकूया थोडीशी वेलची, जायफळ आणि सुंठ पावडर. तर सुंठ पावडर थोडीशीच घ्यायची आहे, जास्त पण नाही घ्यायची. आता हे सर्व मी साखरेमध्ये मिक्स करून त्याची पावडर बनवून घेतली आणि इथे मी ते 2 चमचा टाकते. हे मिक्स करून घेते आणि गॅस बंद करते. तर इथे आता आपला चटपटीत आणि रसदार असा मुरंबा तयार झालेला आहे. याला असंच आता थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. आता इथे आपला मुरंबा थंड झालेला आहे. आता हा मुरंबा आपल्याला स्टोअर करण्यासाठी झाकण असलेल्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचा. आपल्याला पाहिजे तसं आपण त्यामधून घेऊ शकतो. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.